देशाच्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते महाड शहरातील कोटेश्वरी तळे शाखा नामफलकाचे अनावरण व प्रवेशद्वार कमानी भूमिपूजन, त्याचप्रमाणे तांबटाळी येथे देखील शाखा नामफलक अनावरण करण्यात आले. सकाळी विभागातील ध्वजारोहण आटपून आमदार गोगावले यांनी श्री कोटेश्वरी मातेचे दर्शन घेतले. त्यानंतर मंदिरापासून जवळील नाक्यापर्यंत फटाके फोडून खालूबाजाच्या तालावर छोटेखानी मिरवणूक काढण्यात आली. नाक्याच्या ठिकाणी शाखा नामफलक अनावरण व महाड नगर परिषदेच्या कोटेश्वरी तळे प्रवेशद्वार कमानीचे भूमिपूजन करण्यात आले. त्याचप्रमाणे तांबटाळी येथील पिंपळपार येथील श्री गणेशाचे दर्शन घेऊन तेथे देखील शाखा नामफलकाचे अनावरण आमदारांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र देखील प्रदान करण्यात आले. यामध्ये तांबटाळी विभाग प्रमुखपदी स्वप्नील दादा आरते, उपविभाग प्रमुख अमित देवरुखकर, शाखा प्रमुख सनी आरते, उपशाखा प्रमुख स्वराज साळुंखे, कोटेश्वरी तळे विभाग प्रमुख गायत्री कविस्कर, रेखा पार्टे, शाखा प्रमुख पूजा यादव, शिवदूत साक्षी पवार, प्रियंका चौधरी, उपविभाग प्रमुख शीतल खरोसे, प्रणिता मोरे, उपशाखा प्रमुख निकिता जाधव, उपशाखा प्रमुख भारती पवार, गटप्रमुख वैष्णवी बटावले यांचा समावेश होता. यावेळी शिवसेनेच्या वतीने दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, शहर संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, शहर संघटक निखिल शिंदे, अमित शेट्टी, महिला शहर प्रमुख सौ विद्या देसाई, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश मोरे, माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर, माजी विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, माजी नगरसेवक दीपक सावंत, नितीन आरते, महिला शहर संपर्क प्रमुख सौ शुभांगी शेडगे, युवासेना शहर संपर्क प्रमुख राजेश पावले यांच्यासह कोटेश्वरी तळे व तांबटाळे येथील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.